मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसाना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा. जंगलामध्ये कितीही प्राणी एकत्रित आले तरी वाघाची शिकार ते करू शकत नाही, हे त्रिकालबाधित सत्य आहे. मुझे लगता है कि लोकसभा में कुछ हम लोग कार्यकर्ता के तौर पर मैं ऐसा मानता हूं थोड़े ओवर कॉन्फिडेंट थे. या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे. अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्षस्तरीय निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी. मी जेव्हा हे सांगितलं त्यावेळी ते निराशेतून बोललो नाही. Devendra Fadnavis हा पळणारा व्यक्ती नाही, हा लढणारा व्यक्ती आहे, लढणारा व्यक्ती आहे, लढणारा व्यक्ती आहे, लढणारा व्यक्ती आहे. हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं. जर या ठिकाणी वोट जिहाद होणार असेल तर माझं तुम्हाला आव्हान आहे, आता मतांचं धर्मयुद्ध हे आपल्याला देखील लढावं लागेल. अगर एक है, एक है, आता एक राहिलो तर सेफ राहू. मराठा समाज हमारे साथ था, है और रहेगा. ओबीसी समाज हमारे साथ था, है और रहेगा. सारे समाज. आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत, आम्ही चक्रव्यूह तोडून दाखवू. तो चक्रव्यूह तुटलेला आहे. एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी.
आणि आता याच दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. Devendra Fadnavis हे Eknath Shinde यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. वर्षा निवासस्थानी त्यांची भेट होणार आहे. दुपारी 2 वाजता Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांची भेट होणार असल्याचं कळतंय आणि या बैठकीला अजित पवार देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या क्षणाची अतिशय मोठी घडामोड, Devendra Fadnavis हेच मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झाल्यानंतर आता Devendra Fadnavis हे Eknath Shinde यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. वर्षा निवासस्थानी ही भेट होणार आहे. दुपारी 2 वाजता भेटीची वेळ ठरवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला अजित पवार हे देखील उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? बहुधा काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचत नाहीये. मात्र या क्षणाची अतिशय मोठी आणखीन एक बातमी आपण पाहतोय. महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर अखेर शिक्कामोर्तब झालाय. Devendra Fadnavis पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. भाजपच्या संसदीय पक्षाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड करण्यात आली आहे. तर विधिमंडळाच्या सभागृहात झालेल्या आमदारांच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. आमदार चंद्रकांत पाटील आणि